नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पण नोटबंदीच्या कालावधीमध्ये तू असताना म्हटलं रंक झाला होतास की नाही सांग. तो म्हटलं झालं होतं ना. आणि म्हटलं उद्या तुझं आयुष्य संपलं म्हटलं होतं, का तू अगोदर आरक्षण घेतलं, पण तुझ्या पोराचं काय? उद्या तुझ्या पोराला नोकरी लागली नाही काय होणार आहे? म्हटलं तो तुझ्यासारखा राजा राहणार नाही, तो सामान्य माणस माणसासारखा रंक होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जो चुकीचा पायंडा पडत चाललेला आहे त्याला दुरुस्त करण्याची गरज आहे, हे आपण असताना लक्षात घ्या. जो चुकीचा पायंडा पडत चाललेला आहे त्याला असताना दुरुस्त करण्याची गरज आहे. आणि चुकीचा पायंडा काय पडतोय की मी असताना मानतोय की मला चळवळीची गरज नाही, माझी आर्थिक स्थैर्यता ही माझी गरज आहे. आर्थिक स्थैर्य ही गरज आहे, नाही असं नाही, पण ती ती शाश्वत देत नाही हे लक्षात घ्या. चळवळ ही शाश्वत देते, व्यवस्था ही शाश्वत देते, सिस्टम ही आपला अधिकार देतो, हे आपण लक्षात घ्या. उद्या त्या संविधानामध्ये आरक्षणाचं तत्व नसतं तर तुम्हाला आरक्षण मिळालं असतं. उद्या त्या संविधानामध्ये मानवतेचा अधिकाराचा हक्काचा आलेख नसता तर तुम्हाला काय अधिकार मिळाले असते? आज राहुल गांधी विरोधी पक्ष नेता आहे, पण मोदीने त्याला काय करून ठेवलंय? वाघाचं मांजर करून ठेवले अशी असणारी परिस्थिती आहे. उठ तर उठ, बस तर बस अशी अवस्था करून ठेवलेली आहे. तो तुमचं बघणार की त्याचं बघणार? मोदीने सरळ सांगितलं, तोंड उघडलंस तर साला तिहार जेलमध्ये टाकेन. तो तुमच्यासाठी तिहार जेलमध्ये जाईल की बाहेर राहून आपल्या आयुष्य जगत राहील? कोणासाठी लढेल तो? कोणासाठी लढेल? तुमच्यासाठी की त्याच्यासाठी? स्वतःचं पोरगं पोलीस स्टेशनला घेऊन गेला.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.